नमस्कार मित्रांनो, ही माझ्या आईने भावाने लावलेली कारली आणि त्याच्या पुढे आहेत आता भेंडी. खूप सुंदर प्रकारे त्याने भेंडी वगैरे ही लावलेली आहे आणि खूप छान असा मळा तयार केलेला आहे भेंडींचा. आणि मी सुद्धा यामध्ये थोडीफार मदत केलेली आहे. आणि आता बघा सुंदर भेंडी आलेल्या आहेत. आता चला आज मी भेंडीची भाजी करणार आहे. तर आता मी शोधते कुठे कुठे चांगल्या ज्या भेंड्या तयार झालेल्या आहेत ते आणि कापते. मित्रांनो, आम्ही हा जो भेंडीचा मळा तयार केलेला आहे त्यामध्ये कुठचीही रासायनिक खते न वापरता आम्ही ऑर्गॅनिक पद्धतीने शेणखत वगैरे पालापाचोळा घालून ही मस्त भेंडीची झाडं तयार केलेली आहेत आणि त्यांना आता चांगल्या प्रकारे भेंड्या आलेल्या आहेत. खूप असं समाधान वाटतं, अवर्णनीय असा हा आनंद आहे भेंडी काढताना. बघा किती सुंदर भेंड्या आहेत, किती छान सुंदर वाटतात भेंड्या, मस्त. मित्रांनो, ही जी छोटी छोटी झाडं दिसत आहेत तर ती आहेत गवारची झाडं माझ्या आईने लावलेली आणि या सगळ्या झाडांची घेतली आहे माझ्या भावाने मस्तपैकी काळजी. आणि आता आपण पुढे जातोय बघायला चवळीचा पाला. चवळीचा पालासुद्धा कधी कधी खावा, मस्त असतो, त्याची भाजी पण खूप सुंदर लागते. आणि त्याच्या आजूबाजूला हे जे वेल दिसत आहेत ते काकडीचे वेल आहेत आणि हे कदाचित गणपतीच्या दरम्यान यांना मस्तपैकी काकड्या लागणार आहेत. आणि मी तुम्हाला जेव्हा काकड्या लागतील तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेन. आता मी काढते चवळीचा पाला आणि चवळीचा पाला याची भाजी आज मी सुद्धा करणार आहे. ओके मित्रांनो, आपण आपल्या मळ्यात पिकवलेल्या भाज्या आणि बाजारातून आणलेल्या भाज्या यामध्ये जमीन अस्मानाचा फरक असतो हे आपल्याला नक्कीच समजतं. मी आता ज्या भाज्या आणलेल्या आहेत त्याची आता मस्त भाजी करणार आहे. प्रथम मी आता नारळ फोडते आणि चुलीजवळ जेवण करायला, चुलीवर जेवण करायला मला खूप आवडतं आणि चुलीवरचं जेवण यामध्ये आणि गॅसवरचं जेवण यामध्ये सुद्धा खूप फरक आहे. तर बघा आता मी तुम्हाला दाखवते भाज्या. आता मी मस्त चिरून घेणार आहे या भाज्या आणि बघा भेंडी कापते, भेंडी कापून घेते. अशी मस्त बारीक बारीक त्याचे तुकडे केले पाहिजेत, गोल गोल राऊंडमध्ये आपण ती भाजी कापून घेतली पाहिजे प्रथम.
मित्रांनो, खोबरं किसण्याची सुद्धा एक कला आहे आणि खोबरं किसताना खूप असं काळजीपूर्वक किसावं लागतं. आता ते मी खोबरं किसून घेते आणि छान असं खोबरं मी आता किसून घेतलेलं आहे बघा. आता मी कापते कारलं. कारल्यामधल्या आता मला बिया काढायच्या आहेत आणि खूप असं क्लीन करून घ्यायचं आहे ते कारलं. मधील ज्या बिया आहेत त्या काढायच्या आहेत बघा. मित्रांनो, प्रथम मी आता भेंडी भाजून घेते. भेंडी भाजून घेतल्यानंतर मला कारली वगैरे फ्राय करायची आहेत, त्याच्यामुळे एकाच तव्यावर मी ते करते, कारण बाकीची भांडी खराब नको व्हायला म्हणून. आणि आता भेंडी भाजण्याची क्रिया चालू आहे. भेंडी भाजते मी छानपैकी. आता अर्धी भेंडी भाजून झालेली आहेत आणि थोडं जरा वरून तेल टाकल्यानंतर अजून जरा खरपूस भेंडी भाजली जाते. आणि आता बघा भेंडी भाजलेली आहे, त्याच्यामध्ये मीठ, मसाला, हळद वगैरे सगळं टाकलेलं आहे आणि मस्त कलर आलेला आहे भेंडीला. मित्रांनो, भेंडी तयार होत आलेली आहे. आता मला वरून आता त्यामध्ये खोबरं टाकावं लागतंय आणि परतवून जरा घ्यायची आहे भेंडीची भाजी. आता मी कारलं फ्राय करते.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.